Good morning सगळ्यांना. सकाळची छान अशी सुरुवात झाली आहे. शुभ सोमवार सगळ्यांना. आणि बाहेर आली, मस्त छान वातावरण झालं बाहेर, बघू शकता. खूप पॉझिटिव्ह एनर्जी आहे आज. कालची एक सुट्टी झाली की एकदम भारी वाटतं. वेदा तर आणखी झोपलेला आहे. आता मी पण माझं आवरून घेते आणि मग भेटूयात आपण छान. दिवसभरात काय काय होते तुमच्यासोबत नक्की शेअर करते. आता तो पारुशीच आहे मी अजून, तर आज जरा थोडंसं लेट उठली आहे, तर ठीक आहे, चालायचं. आता आवरून घेते आणि मग भेटते तुम्हाला. चला. दीदीने काय लसूणी पालक मेथी की काय केलं हे? भाकरी लसणी मेथी. हे व्हिडिओला सोळा हजार लाईक व्ह्यू झाले. आ नाही, रात्री काही झोपच नाही झाली व्यवस्थित. तर मग आज क्लिनिकला आले ते परवा दिवशी मला दीदीने ना ही डाळ घेऊन दिली होती. दीदी झालं, ताई झालं किंवा मम्मी झालं, काही माहीत नाही, पण मी आमच्या घरातली सगळ्यात शेवटची, सगळ्यात लहान आहे, लहान व्यक्तिमत्व आहे. तर एखादी गोष्ट जर मी मागितली तर मला घरातले असे घेऊन देतात सहज. जसं लहान मुलांचा हट्ट पूर्ण करतात तसंच काहीसं माझ्या बाबतीत आहे. मी जर काही मागितलं तर मला नाही म्हणत नाही, घेऊन देतात. तर असा काही विषय असतो, जे फळ असतं तर त्यांच्या बाबतीतला. आणि मी घरातलं शेंडफळ आहे. मी माझ्या आईच्या इकडे म्हणजे आई वडिलांकडे ना सगळ्यात शेवट आहे. चुलत्यांच्या वगैरे, म्हणजे आमचे तिघनी चुलते वगैरे, तर आमच्या घरात मी सगळ्यात शेवटी येते आणि सासरी मी सगळ्यात मोठी आहे. तर बऱ्यापैकी सगळ्यांचं असंच असतं, जे सासरी जे माहेरी लहान असतात ते सासरी मोठे असतात आणि जे सासरी मोठे असतात ते माहेरी लहान असतात, असा काहीसा तो विषय. तर ठीक आहे. तर परवा दिवशी दीदीने काहीतरी तिला घ्यायचं होतं सॅटर्डेला, माझ्या तर लक्षात पण नाही, पर्समध्ये तशीच राहिली ही डाळ. मी आत्ता पाहिलं सॅटर्डेला ती आणि मी दोघी पण एका शॉपमध्ये ह्याच्यामध्ये हां स्वीट होममध्येच गेलो होतो. तर तिने तिच्यासाठी घेतलं आणि मला पण ही तिने डाळ घेऊन दिली.
मला अशी डाळ वगैरे खायला फार आवडते आणि आता सध्या तर थंडीच्या दिवसात असं चटपटीत खायला तर बऱ्यापैकी आवडतं. तर आज एक पेशंट होतो पण ते सरांनी कॅन्सल केलं. आज जरा शांत आहे, थंड आहे, आज मे बी सकाळचे पेशंट नसतील. आणि परवा दिवशीचा एक जो व्हिडिओ आहे जो एक्स्ट्रॅक्शन केला होता तो मला तुमच्यासोबत शेअर करायचा आहे, तर तो मी आजच्या भागात टाकेल, म्हणजे आज टाकेल तो व्हिडिओ. काल सा संडेचा व्हिडिओ मी कालच पोस्ट केला आणि तो व्हिडिओ राहिला पेंडिंग, तर मी आज तुम्हाला तो व्हिडिओ पाठ म्हणजे दाखवेल की एक्स्ट्रॅक्शन केलं होतं. जो विजडम टूथ असतो त्याचं एक्स्ट्रॅक्शन होतं आणि त्याचं मूळ पूर्ण असं कर्व होतं. तर तुम्हाला दात बघितल्यावरती, एक्सरे बघितल्यावरती कळेल, तर मी नक्की दाखवेल तुम्हाला. आणि आता बऱ्यापैकी फेसवरचं तर माझं इकडच्या साईडचं आता खूप व्हा म्हणजे नाही का लाईट होत झाले, तो जो ब्लॅक कलर होता तो, आणि इकडचा आहे थोडासा डार्क, इथला इथला पण डार्क आहे. बघू आता हळूहळू होईल, ज्या दिवशी होईल त्या दिवशी मग मी फॉरेनरसारखी दिसेल. <laughs> तर अशाच काहीशा गप्पा. तर ठीक आहे, माझा हा विटिलिगोचा प्रवास पण मला तुमच्यासोबत नक्की शेअर करायचा आहे, तर तो पण करेल. आणि आज माझ्यासाठी ना एक खूप छान आनंदाची गोष्ट आहे, म्हणजे की मी तुम्हाला पण सांगते, माझा जो दुसरा चॅनल आहे स्वामीमय लाईफ अँड भाग्यश्री, त्या चॅनलला मी जसं की कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं वन के सबस्क्रायबर कंप्लीट झाले. आणि त्याच चॅनलवरती मी परवा दिवशी एक स्वामींची स्वामींचा व्हिडिओ अपलोड केला होता, जी रील होती, खूप छान आणि मोटिवेशनल होतो तो ती रील. तर त्या रीलला फर्स्ट टाईम माझ्या त्या रीलला पंधरा हजार व्ह्यूज आलेत आणि three point three K likes आलेत. तर मला इतका आनंद झाला आहे की हे सांगताना तुम्हाला की त्या चॅनलवरचं एक एक सबस्क्रायबर मी कसा कसा वाढवला आहे माझ्या जीवाला माहिती आहे. मला घरच्यांनी तर खूप सपोर्ट केला होता आणि आता असं वाटतंय की ह्याही चॅनलला मला तुम्ही सपोर्ट करा म्हणून, कारण तो स्वामींचे त्या चॅनलवरती बऱ्यापैकी माझे व्लॉग्स असायचे, पण मी त्यांना म्हणजे नंतर मी ते व्लॉग बंद केले टाकायचे, की म्हटलं नको आता व्लॉग नको टाकायला, स्वामींचे जे काही शॉर्ट्स व्हिडिओ असतील तर तेच अपलोड करूयात. तर माझा तो व्हिडिओ फक्त स्वामींचे जे शॉर्ट्स आहेत ना तर त्यावरतीच म्हणजे तेच अपलोड करते मी. पण माझं चाललं आहे की मी बऱ्यापैकी पारायण करते, गुरुचरित्र, स्वामीचरित्र सारामृत वगैरे, तर मला ते रुटीन वगैरे शेअर करायला आवडेल सगळ्यांसोबत. आणि गुरुचरित्राचा अध्याय, एखादा अध्याय किंवा त्यातला एखादा पॅसेज वाचून त्याचा अर्थ सांगायला पण आवडेल. तर मी तसं टाईप काहीतरी त्या चॅनलवरती नवीन करण्याचा प्रयत्न करणार आहे. तर तुम्ही त्या चॅनलला नक्की जाऊन व्हिजिट करा. स्वामीमय लाईफ अँड भाग्यश्री असं चॅनलचं नाव आहे. आणि तसंच ह्या पण चॅनलला कनेक्ट राहा. तर सकाळची छान सुरुवात झाली होती. सकाळचा व्हिडिओ म्हणजे सकाळी पण काही शूट केले, आत्ता पण काही, आता आत्ता तर पेशंट नाही आहेत.
झोप झाली नाही माझी, तर कारण की आज खूप लेट आला, म्हणजे तो रात्री आलाच नाही, डायरेक्ट सकाळी आला. तर त्यामुळे माझी काही झोप झाली नाही. आणि आज थंडी पण बऱ्यापैकी कमी आहे, तर बघूयात आज काय कसं आहे, आजचा दिवस कसा जातोय. तर ठीक आहे, चला तुमच्यासोबत ह्या सगळ्या गोष्टी शेअर करते. तर भेटू आपण अशाच, म्हणजे आज दिवसभरात पुढं काय काय होतं ते तुम्हाला सगळं दाखवते. तर चला. मम्मीने धपाटे बनवले होते आणि मला तिने दिले होते खायला, तर मला असे कडक झाले धपाटे फार आवडतात. तर असंच काल संडे होता म्हणून मग मम्मीने केले होते. ते टेस्टला तर खूप छान झाले होते. चाललंय तेच कळत नाही. सकाळी थंडी वाजत होती, <clears throat> रात्री गरम होत होतं आणि आत्ता परत गरम होते. तर काय चालू आहे सध्या ते कळतच नाही. ह्या अशा क्लायमेटमुळे ना खूप आजारी आजार आजारी पडल्यासारखं वाटतं माहिती आहे का. तर ठीक आहे, आता मी पावणे तीन वाजलेत आणि मला जेवायचं. एक मॅडमनी साडी दिली होती पिको फॉलला, मॅम येणार आहेत तर ती मला नेऊन द्यायची. खाली जाते मी आता, वेदाला आणायला चालली आहे. मे बी खाली मम्मीची भजी चालू आहे. चला बघूया.
तर हा व्हिडिओ ना परवा दिवशीचा म्हणजे सॅटर्डेचा आहे. तर बाहेरून डॉक्टर आले होते, म्हणजे जे सर्जन असतात ना अक्कल दाढ काढायचे, तर ते बोलवलं होतं सरांना. आणि ही होती विजडम टूथ होता दात, त्याचं मूळ बघू शकता तुम्ही किती कर्व आहे. आणि त्यामुळे मग ना सरांना बोलवलं होतं बाहेरून, की चान्सेस असे होते की ते खालचं जे आहे ना तो ते मूळ तुटेल असं वाटत होतं, कारण ते होतच तसं. आणि मग ते जर तुटलं सरांनी सांगितलं होतं तर मग आपल्याला ते तसंच ठेवावं लागेल, कारण सायनस जवळ होतं ते. हे एक्सरेत बघू शकता तुम्ही, हे खाली जे आहे ते सायनस आहे. तर मग सरांनी सांगितलं होतं की जर ते मूळ तुटलं पण त्याचा तुम्हाला काही त्रास नसणार आहे असं सरांनी सांगितलं होतं. पण सरांनी काढला आणि अवघ्या पाच ते सात मिनिटात सरांनी एक टूथ एक्स्ट्रॅक्ट केला होता, जे खूप एक्सपिरियन्स आहे डॉक्टरांना, डॉक्टर उदय लोंढे म्हणून असं आम्ही त्यांना बोलवतो. तर त्यानंतर घरी आले आणि इकडे भजनी मंडळ आलं होतं खाली, दीदीच्या फ्रेंड्स होत्या.
मावशी आळंदी गाव म्हणा बरं अगोदर. मावशी लय भारी म्हणते यार.
ब्लॉग टाक, ब्लॉग तिला टाकायला आता.
कशाचे केले तुम्ही ते यायचे का? हा, मला वाटलं ते हे.
झाड दाखवले पण झाड कशाचे ते सांगितलं नाही. हे हे जे आहे शमीचं झाड, ताईने दारात आणून लावलेलं होतं. हे बेलाचं झाड आहे, त्याच्यावरती ना काय माहिती असं काय झालं. आणि आपलं जास्वंद.
आता खरं हाय, मोबाईलचा कॅमेराच बंद होता. हाय करा हाय.
हाय.
मग अशी मोबाईलचा कॅमेरा बंद.
मुलांना घेऊन आले शाळेतून आणि मला हे ना संध्याकाळी येताना हा सूर्य जो दिसतो, म्हणजे हे जे वातावरण आहे ना, मला फार आवडतं. तर घरी आल्यावरती चहा केला होता.
घरी आले, चहा गरम करून घेतला आणि माझ्या वेदांनी छान प्रश्न विचारला मला. काय बाबू
मावशी, मावशी असं नाव वाढवलं.
कसं
दीदी.
दीदी? अरे ती माझ्यापेक्षा मोठी आहे. आर्यन दादा कसं तुझ्यापेक्षा मोठा आहे, तशी ती मोठी आहे माझ्यापेक्षा. ताईला मोठी भाऊ तिच्यापेक्षा मोठी आहे म्हणून मग तिला ताई, आणि छोटी माऊ ताई मावशीपेक्षा बारकी आहे म्हणून तिला दीदी.
आई
आणि मला ती काय म्हणते, बागडे.
बघितलं.
हा बाग हा असंच म्हणतात मला सगळेजण, असं म्हणतात. असे सगळे प्रश्न असतात जे लहान मुलांना पडतात. तर त्याला आता सा- पप्पू काय म्हणायचे तुला सांगितलं ना, काय म्हणाय? बागडे.
मला वाटलं बांगडे.
भागडे सगळेजण तसेच म्हणतात. काय झालं? क्लिनिकला आली आता. मग अशी जाताना ना एक आर सीचं पेशंट होतं, छोटा मुलगा होता, त्याला अस्थमाचा त्रास होता. पण मी तर नव्हती इकडं, मॅमनेच असिस्ट केलं. हा सगळा पसारा. चला आता आवरून घेऊयात.
आणि ना हे दोन प्रीमोलर्स आहेत, तर एक प्रीमोलर्स जे रूट आहे ना खूप वाकडं आहे, तर आर सी करायचं चालू होतं, तर दोन्ही सोबतच घेतलं. आणि उद्या एक केस आहे दुसऱ्या हॉस्पिटलला आहे, कारण तो मुलगा मे बी थोडासा अनकॉपरेटिव्ह आहे म्हणून मग त्याला फुल बॉडी ॲनेस्थेशिया देणार आणि मग फुल माउथ करून घेणार. काय असेल एक्स्ट्रॅक्शन, रूट कॅनल्स काय असतील, फिलिंग्स वगैरे, तर वन टाईम सगळं करून घेतात. ज्यावेळेस खूप जास्त अनकॉपरेटिव्ह मुलं असतात ना, तर त्यावेळेस असंच करावं लागतं. ओ टीमध्ये घेऊन जायचं आणि एक दिवस ॲडमिट करायचं आणि मग पूर्ण जी काय ट्रीटमेंट असेल ती करायची. तर त्याचं प्रिपरेशन आधीच केलं होतं.
हॅलो.
तर हे असं सगळं प्रिपरेशन आधीच करून ठेवावं लागतं. ज्या नवीन फाईल्स काय असेल ते बर्स वगैरे सगळं जे काही नवीन असेल तेच यूज करायचं. आणि हे आहे ना लहान मुलांचे जे कॅप्स असतात ना, तर ह्या रेडीमेड असतात, ह्यांना काही माप घेऊन बनवावं लागत नाही. तर काही ठिकाणी स्पेस मेंटेनर बसवायचे, तर त्यासाठी ते पण घेऊन जायचं होतं. आणि हे आहे कॉम्प्रेसर. कधी कधी तिकडे कॉम्प्रेसर नसल्यावरती मग आपलं कॉम्प्रेसर घेऊन जावं लागतं. हे स्पेशली त्यासाठीच ठेवलेलं आहे सरांनी, जर अशी काही केस असेल तर आपलं कॉम्प्रेसर आपण घेऊन जायचं. त्यानंतर हे आणखी दोन पेशंट्स आले होते, भरपूर सारे पेशंट्स होते आज. त्यानंतर मग मी घरी आले
काढायला लागले.
शिकून साफ करण तिची.
आणि घरी आले तर बघते हे नवीनच काहीतरी.
मी का करणार, मी करणार, मी करणार.
आणि हे कुठून मांजर आणलं होतं काय माहिती, खूप छोटे आहे ते मांजर.
पेपर टाकायची आणि फेकून द्यायची बाहेर. बघा तुमच्या आलोकचं डोकं. हा.
अगं ही पण कोणाची आहे?
कोणाची नाही, ती तिकडून आली आहे.
कोणाचीच नाही. अरे भाजी भाजी आलू येते ना, त्याच्या पत्रे होती.
कशी काय आणली तिकडून? ती आईच्या दुधावरली ती अजून.
हा तेच ना, तिची मांजरी
मग तिला आणली कस काय इकडं?
आम्ही नाही आणली,
आली ती आपल्या गल्लीमध्ये आली.
कस काय आली?
आपल्या गल्लीमध्ये आली. काय माहित,
कोणाची नाही आपल्या गल्ली, त्यांनी काढली, त्यांची नाही वाटत.
कोणाची नाही. तुला सांगू कुठून आली?
तस करू नको सोड.
भाजीपाला आहे ना, भाजीपाला ते येतो ना, त्याच्या पत्र्यावरून आली ती.
पळून जाती का?
पहिले रोडवरून आला भाजीपाल्याचा.
चलती का ती?
मग सगळं दिलं.
हा चलती ती, पण तिला आहे ना असं माणसं
अरे लहान आहे ते, आईवरली ती.
हा,
पाहिजे.
आई आईवरली ती, आईवरली
ती मग मग त्याच्या अंगावर जाऊन बसते आणि झोपती.
आईवरली रे ती अजून तिची आई नाही तिला.
तिला आहे नाही.
दूध पिली का अनुष्का ती?
हा पिली, अजून किती दूध पिती ती, सारखं दूध पिती.
तो तिथे मग काय करावं?
अगं लहान आहे ग ती, तेच तर सांगते ना तुला. बिल्ली आहे का बॉक आहे?
बिल्ली बिल्ली
बिल्ली आहे.
तुला कसं कळलं?
मांजर आहे, मांजर. छोटी ना अजून.
मांजर काय माहिती मला पण नाही माहिती.
तो कलर, ते कलर नसतो का ते बॉकाचा, तो कलर रोज तसाच असतो तिचा. तो तसला.
हे कलर ओळखी तर दोघं भाऊ भाऊ.
झोपली ती तुझ्या मांडीवर. तसं नको ना, घाबरली ना ती, तसं नको ना करू.
ए झोप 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 जा जा झोप. तो असंच दादा हे बघ.
मा चार पाच आली, मी असं करतोय नाही तर नका येते. पाळू बोललेलं तिला.
ये, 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 ये. काय
पा- पाळायची. अरे एक छोटी बिल्ली होती.
ए आईचं नाव काय ठेवायचं?
साधा सिंपल मसाले भात. आता वाटाणा दीदीकडून आणलाय मी, गुपचूप आणलाय तिला न सांगता. ॲक्च्युली फ्रोझन मटार आहे हा. आणि कांदा नाही टाकणार आहे मी, कारण मला कांदा लय रडवतो, त्याच्यामुळे मी कांदा नाही टाकणार आहे आता. एकदम साधा आणि झटकीपट असं होणार मसाले भात मी आता पटकन बनवणार आहे. तर चला.
तर मसाले भात बनवून घेतला आणि मग विकीचं वगैरे ते आम्ही आधीच जेवण करून घेतलं. आणि मग नंतर मी जेवायला घेतलं तर लोणचं घ्यायचं होतं, आता संपत आले. मम्मीने जर व्हिडिओ बघितला ना तर मला सांगणार ती की तू हा लोणच्याची बरणी सगळी संपवून टाकली म्हणून. मला फार आवडतं, गावाकडून आणलं होतं, माझ्या चुलती आहे माझी मोठी, तर तिने दिलं होतं. त्यानंतर या सगळ्यांनी जेवायला. तर आजचा व्हिडिओ असंच काहीच होतं. सगळ्यांना बाय, धन्यवाद.